मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या एकवीस मेच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, ऐश्वर्याने ओवीला गिफ्ट दिलेलं असतं, पण लगेच आता ओवी खुश होऊन किटू मला गिफ्ट मिळालं असं व्हिडिओ कॉलवर सांगत असते. तेव्हा जानकी ओवीला आवाज देत बाहेर येते. तर ऐश्वर्या लगेच व्हिडिओ कॉलवर म्हणते, आता काही झालं तरी ऐश्वर्या वहिनीला या गिफ्टबद्दल कळायला नको. म्हणून आता ओवी ते गिफ्ट झाडामागे लपवत असते. ओवी झाडामागे लपते आणि जानकी तिला शोधत आवाज देत येतच असते. तर आता इकडे ऋषिकेश कपाटातून पैसे घेतो आणि म्हणतो, हे पैसे तर मी जानकीकडे ठेवायला दिले होते. ऋषिकेश ते पैसे उचकून बघतो तर ते पैसे खूपच कमी असतात आणि म्हणून आता ऋषिकेशला संशय येतो, नक्की पैसे हे कमी झाले तरी कसे? तर ऋषिकेश लगेच बाहेर येतो आणि म्हणतो, काय ग जानकी, मी तुला कपाटामध्ये पाच लाख रुपये ठेवण्यासाठी दिले होते आणि आता मात्र कपाटात तीनच लाख रुपये आहेत, बाकीचे दोन लाख रुपये कुठे गेले? तू हे पैसे वेगवेगळे कुठे ठेवले का? तेव्हा जानकीला खूप मोठा धक्का बसतो. जानकीला आता काय उत्तर देऊ काय नाही काही कळत नसतं. जानकी ऋषिकेश बोलत असतात तोपर्यंत ओवी तिकडे लपून बसलेली असते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.